पालघर पोलीस दलाकडून आज महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कोळगाव येथील पोलीस परेड मैदानावर झालेल्या या कार्यक्रमात पोलीस दलाच्या शौर्य, कर्तव्यनिष्ठा आणि जनसेवेचा गौरव करण्यात आला. यावेळी पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य पोल पोलीस परेडचे आयोजन करण्यात आले होते. अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, परी सहाय्यक पोलीस अधीक्षक कुमार सुशांत यांच्यासह पोलीस अधिकारी व अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. परेडचे संचालन उपविभागीय पोलीस अधिकारी समीर मेहर यांनी केले, तर सेकंड कमांडर म्हणून रोपणी संजय साबळे यांनी जबाबदारी सांभाळली. या परेडमध्ये पोलीस मुख्यालयासह विविध पोलीस ठाण्यातील अधिकारी व अंमलदारांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी पालघर पोलीस दल हे नागरिकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असल्याचे सांगितले. समाजात शांतता, सुरक्षितता व विश्वास निर्माण करण्यासाठी पोलीस दल कटिबद्ध असून सायबर गुन्हे, महिला व बाल सुरक्षा, वाहतूक शिस्त आणि जनजागृती मोहिमांवर विशेष भर देण्यात येत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक समीर भोसले यांनी केले.